नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी नजर टाकूया हेडलाईन्सवर. कणकवलीमध्ये बनावट ॲप व स्टेटमेंटद्वारे डॉक्टर सूर्यकांत तायशेटेंना लाखोंचा गंडा, पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. खेडमधील लोटे गोशाळेसाठी उपोषणाला बसलेल्या भगवान कोकरे महाराजांची प्रकृती खालावली, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण होते सुरू. महाड शहरामध्ये घरफोडींचे सत्र सुरूच, दिवसाढवळ्या महाडमध्ये लाखो रुपयांची घरफोडी, नागरिकांकडून पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह. आणि ओबीसी भटके विमुक्त विद्यार्थ्यांकडे सरकारचे दुर्लक्ष, राज्य सरकारच्या बदलत्या धोरणावर आक्षेप करत विद्यार्थी न्यायासाठी आंदोलनात्मक पावित्र्यात. आता पाहूया सविस्तर वृत्त. शेअर्स खरेदी करून जास्त फायदा मिळवून देतो असे सांगत बनावट मनी कंट्रोल ॲपद्वारे बनावट स्टेटमेंट देऊन sindhudurg जिल्ह्याच्या कणकवलीतील डॉक्टर सूर्यकांत नारायण तायशेटे व त्यांच्या पत्नी शुभांगी तायशेटे यांची 32,94,934 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी संशयित आरोपी विवेक विजय पार्टे, वेदिका वैभव पार्टे दोन्ही राहणार शिरोडा नाका सावंतवाडी व प्रथमेश श्रीकांत राणे इन्सुली सावंतवाडी यांच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी डॉक्टर सूर्यकांत तायशेटे यांच्याकडून फिर्याद देण्यात आली आहे. डॉक्टर तायशेटे यांच्या दाखल फिर्यादीनुसार हा प्रकार कणकवलीतील आबू तायशेटे हॉस्पिटल येथे घडलाय. संशयित तिन्ही आरोपींनी एकमेकांच्या संगनमताने फिर्यादी यांना तुम्हाला शेअर्सचा जास्त फायदा मिळवून देतो असे सांगितले. तसेच फिर्यादी यांचा विश्वास संपादन करत त्यांना मनी कंट्रोल ॲप डाउनलोड करून दिला. तसेच बनावट स्टेटमेंट देखील दिले. या बदल्यात फिर्यादी यांच्याकडून संशयित यांनी चेकद्वारे पैसे घेतले, मात्र कोणत्याही प्रकारचे शेअर्स खरेदी करून दिले नाहीत. यामध्ये सूर्यकांत तायशेटे व त्यांची पत्नी हिच्याकडून एकूण 32,94,934 एवढ्या रकमेची फसवणूक झाल्याचे फिर्यादी यांनी म्हटले आहे. प्रकरणी संशयित आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास कणकवली पोलीस करत आहेत. दरम्यान sindhudurg जिल्ह्यातील अजून काही जणांची अशा प्रकारे या ॲपद्वारे फसवणूक झाल्याची चर्चा आहे. यामध्ये कणकवली व कुडाळ मधील नावे चर्चेत आहेत.
गायींना चारा मिळावा या मागणीसाठी भगवान कोकरे महाराज यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. खेड तालुक्यातील लोटे MIDC येथील संत ज्ञानेश्वर जीवन मुक्तिधाम संस्थेचे संचालक भगवान कोकरे महाराज यांच्या गोशाळेतील शेकडो गायींना चारा उपलब्ध होत नाही, तर शाळेसाठी जागा अद्याप मिळालेली नाही. शासनाकडून मंजूर झालेले अनुदानही त्यांना मिळाले नसल्याने या सर्व मागण्या घेऊन भगवान कोकरे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले.
साहेब, मुख्य मागणी आहे की महाराष्ट्रातला जो गोवंश आहेत, गायी आहेत गोशाळेमध्ये, या सर्व गायी भाकड आहेत बऱ्याचशा आणि ते एक अनाथाश्रम टाईप आहे, म्हणून त्याचं चारा आणि पाण्याची व्यवस्था ही महाराष्ट्र शासनाने तत्काळ करावी. कोकणातली भीषण परिस्थिती जी आहे ती महाराष्ट्रातल्या सगळ्यात वेगळी आहे. 100 किलोमीटर पूर्व पश्चिम कुठंही ओला चारा मिळत नाही, चारी साईडनं वनवा गेलेला आहे. आणि ह्या सगळ्या गायींना आता 1100 गायी आमच्या गोठ्यात आहे ना, जगवायचं कसं, यांच्या पुढ्यात टाकायचं काय, तडफडून मरणार गायी. आणि म्हणून आमची मागणी आहे की आमचं कमीत कमी जे मंजूर झालेलं अनुदान आहे ते तरी 25 लाख रुपये द्या, किंवा आमचा जागेचा प्रश्न सोडवून जे करा. 2.75 लाख रुपये लाईट बिल आलं आहे साहेब आम्हाला, आणि 15 दिवसात तोडण्याचा इशारा दिला. आमच्या इथं काही कंपनी नाही किंवा व्यवसाय नाही आमचा काय, तर 2.75 लाख रुपये भरणार कशाचं लाईट बिल? आणि असे सगळे मुद्दे आहेत. गेली वर्षभरात ह्याचं चौथं उपोषण आहे. म्हणून महाराष्ट्र शासनात आत्ता माझं एक आहे की बाबा शिंदे साहेबांपर्यंत हा विषय पोचावा, फडणवीस साहेबांपर्यंत पोचावा, म्हणून शासनाचं लक्ष वेधण्याकरता हे आंदोलन उपोषण आहे.
गोशाळेतील हजारो गायींच्या चारा पाण्यासाठी गेल्या 6 दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे येथील गोशाळेत उपोषणाला बसलेल्या भगवान कोकरे महाराज यांची प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली आहे. उपोषणस्थळी पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना कोकरे महाराज यांची अचानक प्रकृती ढासळली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम संस्थेची गोशाळा असून या गोशाळेत 1200 देशी गोवंश गायी आहेत. कोकरे महाराज त्यांचा सांभाळ करतात, मात्र शासनाकडून मंजूर झालेले अनुदान देखील मिळालेले नसल्यामुळे हजारो गायींच्या चारा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी 22 फेब्रुवारीपासून कोकरे महाराज गोशाळेतच उपोषणाला बसले आहेत. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोडींचे सत्र सुरू असताना दिवसाढवळ्या महाड शहर पोलिसांना आव्हान देत महाड शहरातील मध्यवर्ती वस्तीतील गवळाळीमधील वामन स्मृती बिल्डिंगमध्ये सिद्धेश दिघे यांच्या घरी कोणी नसल्याची संधी साधून दुपारच्या सुमारास दिघे यांच्या घराचे लॉक तोडून चोरट्यांनी घरातील सोन्याचे मंगळसूत्र, हार आणि 2 अंगठ्या असा अंदाजे 2.5 लाख किमतीचा ऐवज लंपास करून व घरातील सामान अस्ताव्यस्त पसरून चोर पळून जाण्यात यशस्वी झालेत. याबाबत सिद्धेश दिघे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दाखल केली. महत्त्वाचे म्हणजे महाड औद्योगिक क्षेत्रातील पोलीस अधिकारी आणि त्यांच्या टीमने जीवावर उदार होऊन चोरांना पकडून जेरबंद केले. मग महाड शहर पोलीस करतायत काय असा सवाल महाड शहरातील नागरिक करत आहेत.
सारथी बार्टी महाज्योती संस्थांच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपबाबत राज्य सरकारच्या बदलत्या धोरणात ओबीसी भटके विमुक्त विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय असा आरोप विद्यार्थ्यांकडून करण्यात आलाय. या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. सारथी बार्टी महाज्योती संस्थेतून मिळणारी फेलोशिपबाबतचे अन्यायकारक धोरण विद्यार्थ्यांना अमान्य असल्याने त्यांनी संविधानिक मार्गाने आंदोलन छेडलंय. सारथी बार्टी महाज्योती या तिन्ही संस्थांचे सार्वभौमत्व धोरण तसेच स्वायत्तता संपुष्टात आली असून राज्य सरकारकडून शैक्षणिकदृष्ट्या अन्याय होत असल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. समान धोरणाच्या नावाखाली विद्यार्थ्यांवर अन्याय होत असून समान धोरणाच्या नावाखाली पैसे वाचवण्याचे काम राज्य सरकार करत असल्याचा आरोप ओबीसी भटके विमुक्त समाजातील विद्यार्थ्यांनी केलाय. तसेच हाय पॉवर समितीकडून गळचेपी करण्याचे काम सुरू असून परीक्षेत 2 वेळा घोटाळा झाल्याचा देखील विद्यार्थ्यांनी आरोप केलाय.
आज आमचा प्रश्न आज जो आहे तो म्हणजे फेलोशिपबाबतचा. आज आम्ही इथे ॲडमिशन घेतलेलं आहे, सगळं केलेलं आहे, ॲप्लिकेशन केलं महाज्योतीमध्ये. आम्ही OBC प्रवर्गातले आहोत आणि मी माझ्या घरातली अशी मी एकमेव आहे महिला आहे की जी उच्च शिक्षणात पहिल्यांदा इथे PhD सारख्या ह्याच्या क्षेत्रात मी पोहोचलेली आहे. आणि आम्हाला असं म्हणजे जेव्हा फॉर्म भरला, सगळं केलं, त्यावेळेस आम्हाला माहीत होतं की फेलोशिप ही दिली जाते आणि त्यामुळं आपण PhD ही करू शकतो आणि त्यामुळं आपण शिक्षणात वरून कुठंतरी येऊ शकतो. परंतु आत्ता ॲप्लिकेशन केलं, सर्व केलं आणि त्यानंतर आम्हाला सांगण्यात येतं की 200च विद्यार्थ्यांना ही फेलोशिप दिली जाईल. एकतर आम्ही गोरगरीब कुटुंबातले सर्व विद्यार्थी आहोत. माझे वडील हे रिक्षा चालवतात आणि त्या परिस्थितीतून जात असताना त्यांनी इथंपर्यंत शिक्षण हे पूर्ण केलेलं आहे. पण आत्ता जरी येऊन पुढं हे शिक्षण करणं हे म्हणजे अशक्य आहे आणि त्यामुळे जर फेलोशिप जर प्रत्येक विद्यार्थ्यांना मिळाली नाही तर शिक्षणापासून वंचित राहू शकतात विद्यार्थी. त्यामुळं फेलोशिप आमची जी रखडलेली जी फेलोशिप आहे, आम्ही एकतर ॲडमिशन घेऊन आम्ही ऑलरेडी 2 वर्ष झालेले आहेत आणि अजूनही आम्हाला फेलोशिप मिळत नाही. एकतर त्यामुळं आमचं जो PhDचं वर्क आहे थांबलेलं आहे. त्यात केमिकल्स असतील, त्यानंतरनं जे फील्ड वर्क असेल त्याचा खर्च आता आमच्याजवळ नाही आहे आणि त्यामुळं आमचं PhD ही पूर्णपणे थांबलेली आहे आणि त्यामुळं आम्ही शिक्षणापासून वंचित राहू शकतो. त्यामुळे या सरकारनं लवकरात लवकर आमचे पात्र जे विद्यार्थी आहेत त्यांना फेलोशिप दिली जावी ही आमची विनंती आहे.
आमची मागणी अशी आहे, ह्या परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे, ही परीक्षा रद्द करावी, जी पहिली रद्द केली तशी दुसरी रद्द करावी आणि याचा सगळ्या लोकसंख्या आणि आमच्या मागण्यांचा आणि आमच्या ज्या सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आमच्या भटकेमुक्त OBC समाजाच्या विद्यार्थ्यांचा म्हणजे विद्यार्थ्यांप्रती संवेदनशीलता दाखवून सर्व पात्र उमेदवारांना मागच्या वर्षीच्या निकषाप्रमाणे फेलोशिप अदा करण्यात यावी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता पक्षाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या गाव चलो अभियान दरम्यान केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास योजनांमुळे प्रभावित झालेल्या खेड तालुका मुर्डे गावातील ग्रामस्थांनी भाजपात प्रवेश केलाय. दापोली येथे झालेल्या पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. मुर्डे गावचे माजी सरपंच प्रतापराव सावंत यांच्यासह रुपाली सावंत, विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालिका शेवंती येसरे, राजेंद्र पाचरेकर, गणपत निवळकर, दीपाली पाचरेकर, रवीना पाचरेकर, रोशन सिनकर, प्रवीण येसरे, लक्ष्मण येसरे, रमेश येसरे, शांताराम येसरे आदींनी पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस शशांक सिनकर, मुर्डे बूथ अध्यक्ष सुनील पाचरेकर, दिलीप पाचरेकर, श्याम काणे, सदानंद दळवी, सोसायटी संचालक राजेश निकम आदी उपस्थित होते. sindhudurg जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यामध्ये माणगाव येथील दत्त मंदिरात सौर दत्तयाग शेकडो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी दत्त मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. सौर दत्तयाग निमित्ताने मंदिर ट्रस्टच्या वतीने भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. दरम्यान सोमवारी मोठ्या उत्साहात सौर दत्तयागाची सांगता झाली. sindhudurg जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातील श्री दत्त मंदिर माणगाव येथे श्री सौर दत्तयाग 2024 निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस भक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला भक्तांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी सकाळी अखंड नामस्मरणाने प्रारंभ झाला. दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद, सायंकाळी आरती तर श्रींचा पालखी सोहळा देखील यावेळी पार पडला. दुसऱ्या दिवशी नामस्मरण समाप्ती, ग्रामदेवता श्रींचे जन्मस्थान व प.पु. नांदोडकर स्वामी समाधी स्थानावर अभिषेक पूजा, पुण्याह वाचन, यज्ञमंडप देवता स्थापना, ग्रह वास्तू हवनादित धार्मिक विधी प्रारंभ करण्यात आला. आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद तसेच गुहेवर श्री सत्यदत्त पूजा व तीर्थप्रसाद, यानंतर गीतरामायण, आरती, श्रींचा पालखी सोहळा तर रात्री हबप भास्कर बुवा इंदूरकर नागपूर यांचं कीर्तन संपन्न झालं. कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी नैमित्तिक पूजाविधी व श्री सौरदत्तयाग जप हवन करून आरती करण्यात आली. भजन, दुपारी गायन, सायंकाळी आरती, त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा पार पडला. तर रात्री कीर्तन देखील पार पडले. सोमवारी श्री दत्त मंदिरात सकाळी 8 वाजल्यापासून अभिषेक, महापूजा, सकाळी श्री सौरदत्तयाग, बलिदान, पूर्णाहुती, महानैवेद्य, आरती, मंत्रपुष्प, दुपारी आरती, तीर्थप्रसाद व महाप्रसाद, दुपारी प्रवचन, भजन, गायन, सायंकाळी तालसंध्या, तबला सहवादन, त्यानंतर बहारदार गोफ नृत्य, सायंकाळी आरती, त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा पार पडला.
पुन्हा रात्री कीर्तन आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यासह मुंबई, पुणे आदी मोठ्या शहरातूनही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. या कार्यक्रमासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चांगले नियोजन केले होते. दुसरीकडे सांगता समारंभ दिनी प्रतिवर्षाप्रमाणे शिवसेना ठाकरे गटाकडून मोफत सरबत वाटप करण्यात आले. त्याचाही भक्तांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री विश्वकर्मा पांचाळ सुवर्णकार समाज पोलादपूर यांच्या वतीने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा पोलादपूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गंगामाता हॉल इथपर्यंत खालुबाजाच्या ठेक्यावर लेझिम खेळत भजन कीर्तन गात महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. पुण्यतिथी सोहळ्याला पोलादपूर येथील सुवर्णकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची वेशभूषा अमर नगरकर यांनी केली होती.
पोलादपूर सुवर्णकार व्यावसायिकांनी त्या मंडळांनी ठरवलं की अनेक मंडळींना तिथपर्यंत या मिरवणुकीचा, ह्या संतांचं दर्शन घेणं शक्य होत नाही आणि ह्या धावत्या युगात आपल्या इथं हा कार्यक्रम घ्यावा, अतिशय चांगली सूचना सुवर्णकार व्यावसायिकांनी घेतली. कालांतरानंतर लगेच सुवर्ण युवा संघटना आहे त्यांना विश्वासात घेतली. आम्ही ज्येष्ठ मंडळी ह्या अशा चांगल्या कार्यक्रमाला आवर्जून सहकार्य करत असतो. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सुवर्णकाराची तिसरी काय चौथी पाचवी पिढी सुद्धा हा कार्यक्रमाचा अनुषंगाने हा दिवस जो नरहरी महाराजांची पुण्यतिथी आहे ती सगळ्यात जास्ती साजरी केली जाईल.
नरहरी महाराज यांची पुण्यतिथी आज पहिल्यांदाच पोलादपूरमध्ये साजरी झालेली आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आज आम्ही शिवाजी पुतळा पोलादपूर ते गंगामाता हॉलपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढलेली आहे आणि सर्व समाज, सुवर्णकार समाज बांधवांचा, महिला भगिनींचा आणि युवांचा अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे. आणि असंच ह्याच्या पुढे प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करण्याचं ठरवलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज आम्ही ज्या समाजातील ज्या महिला आहेत कर्तृत्ववान, त्यांचा सन्मान करण्याचं सुद्धा आम्ही आयोजित केलेलं आहे. ज्या स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत आणि स्वबळावरती स्वतःचं कर्तृत्व जगापुढे दाखवत आहेत, अशा महिलांचा सन्मान करणं हे समाजाचं प्रथम कर्तव्य आहे. समाज आपण जर का पाहिलं की समाजामध्ये प्रत्येक समाजाचा घटक हा एकत्र येतोय, त्याच दृष्टीने प्रत्येक समाज जर का एकत्र येतोय तर समाजासोबत म्हणजे प्रत्येक समाज जाती धर्माच्या समाजासोबत माणसाने एक माणूस म्हणून सुद्धा पहिल्या समाजासाठी जगलं पाहिजे. कारण मानव धर्म हा आहे की माणूस हा सगळ्या समाजाचा एक घटक आहे आणि प्रत्येक जाती धर्माचे समाज बांधव एकत्र येत असताना समाजाचा घटक म्हणून आपण या समाजासाठी सुद्धा समाजाचे एक आपण प्रतिनिधित्व आहोत. त्याच्यामुळे समाजासाठी सुद्धा प्रत्येकाने माणूस म्हणून चांगलं कार्य केलं पाहिजे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.